Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील नेमगिरी परिसरात असलेल्या मेवाती महिला परिसरामध्ये या ठिकाणी आज दिनांक 20 मे रोजी सायंकाळच्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पावसाचं आगमन झालं आणि हा वादळी वारा एवढा जोरात होता, या परिसरात असलेले अनेक झाडे उन्मळून पडलेली आहे. तर आपल्यासोबत काही नागरिक आहेत ज्यांचं अतोनात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. त्यांचं काय म्हणणं ते पाहायचं आपल्याला.
जमीर बेग.
कहाँ रहते आप?
मेवाती महिला.
अच्छा, क्या हुआ बोलो आप?
अपना पूरा नुकसान हो गया. टीना थे 50-60, वो पूरा उड़ गया, एंगल उड़ गया, पूरा बनाया हुआ टीन शेड उड़ गया. और अब 50 थे.
कितने पत्थर उड़े आपके? कितने मिले उसमें?
उसमें से 7-8 मिले अभी.
बाकी के?
बाकी के नहीं मिले अभी.
अच्छा, कितना नुकसान है आपका?
नुकसान अपना एक के ऊपर है, 1.25 लाख तक.
अच्छा.
हाँ.
गवर्नमेंट को क्या बोलना है?
वही हमारे को कुछ नहीं, वही बोलना है कि हमारे जो नुकसान नुकसान भरपाई हो ना हमारे को जैसा.
क्या नाम तुम्हारा?
सैयद पाशा.
अच्छा, कहाँ रहते हो?
मेवाती मोहल्ले.
क्या हुआ?
जोरदार हवा आई थी.
हाँ.
हवा में पत्थर उड़ गए.
अच्छा.
और दीवार टूट गए और पत्थरे गिर गए घर में.
अच्छा.
हम जान बचा के बाहर भाग गए.
अच्छा, पत्थर मिले क्या आपको?
नहीं मिले.
अच्छा, कितना नुकसान हुआ आपका?
50-60 हजार का हुआ.
अच्छा. पत्थर नहीं मिले?
पत्थर नहीं मिले.
अच्छा, गवर्नमेंट क्या बोलना आपको?
वो भरपाई कर दो हमारे पंच.
हवा यहाँ पर, मेरा नाम इमरोज खान पठान है, मैं मेवाती मोहल्ले में रहने वाला हूँ. और यहाँ पर पहले हवा छूटी.
कितने बजे?
ये हवा तकरीबन 5-6 बजे के करीब करीब पहले हवा छूटी और जिसकी वजह से कुछ गरीबों के घरों के पतरा भी उड़ गए, वो अभी तक मिले नहीं. जिनका नाम है सैयद पाशा, इनके घर के भी पतरा उड़ गए. इनका भी कम से कम 20-25 हज़ार रुपये का नुकसान हुआ. घर में झाड़ गिर गया इनके और बेचारे जान बचा के बाहर निकल गए यूँ. और हमारे भी घर के ऊपर उधर से झाड़ टूट के आके गिर गया. हमारे घर के लोग डर रहे थे, हमारे चचा के घर के पतरा उड़ के चले गए. वो बच्चे शेख कबीर मरहूम है, कबीर खान मरहूम है, उनके बेटे का नाम अक्कू है, तो वो उनका भी नुकसान कम से कम 25 से 30 हज़ार रुपये का नुकसान हुआ होगा उनका. ऐसा मिलाकर कुल यहाँ पर कम से कम 1.5 से 2 लाख रुपये का नुकसान हुआ. जो हमारे भाई में आए, उनके भी पूरा टी शर्ट उड़ के चले गए. तो मेवाती मोहल्ले में भारी नुकसान हुआ और ये तारा भी टूट गए है ना. तो हमारे को गवर्नमेंट से इतनी उम्मीद है कि भाई हमारा जो भी गरीबों का नुकसान हुआ वो भरपाई करके दे.
आज या जिंतूर शहरामधल्या जवळपास नेमगिरी रोड परिसर, तसेच मेवाती मोहल्ला, त्याच्यानंतर साठेनगर, जमजम आझम कॉलनी यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान, प्रत्येक घराचं नुकसान झालेलं आहे थोडक्यात. तर माझी शासनाची एवढीच विनंती आहे.
किती घराचं नुकसान झालं?
जवळपास 100-150 घरं असे ज्याचे झाडं पडलेत, त्यांचे पत्र उडून गेलेत, त्यांच्या बऱ्याच लोकांना मार बी लागलेत, काही काही लोकांना किरकोळ मार लागलेत. आम्ही प्रत्येक लोकांच्या ठिकाणी आता भेट देऊन आलो. शिवसाहेबाशी बोललो, शिवसाहेबांनी अतितातडीमध्ये त्यांची जी इमर्जन्सी सेवा होती आपल्या अग्निशामाची ते पाठवून झाडं फाडं काढायला लावले त्यांनी.
आता MSCBचे लोक बी आलेले आहेत. पण शासनाला, तहसीलदार साहेबाला एवढीच विनंती आहे की ज्या लोकांचे नुकसान झालेत त्यांना अतितातडीमध्ये काही ना काही शासनातर्फे मदत देण्यात यावी, कारण जेणेकरून हे सगळे गरीब लोक आहेत, मध्यमवर्गीय लोक आहेत, अशा लोकांना अशा वेळेस मदत करणं हीच एक चांगली एक गोष्ट असते. त्यामुळे माननीय तहसीलदार साहेबांनी उद्याच्या उद्या सगळं सर्वे करून प्रत्येक घराचं नुकसान ज्यांचे झाले सर्वे करून त्यांना अतितातडीने मदत द्यावी, हीच एक विनंती आहे.
काय नाव तुमचं?
संतो माझा शामराव रामराव वानपसारे. एकच विनंती करतो गव्हर्नमेंटला की आमची नुकसान भरपाई करून द्या. आमच्या लेकीचं एक पुढचं बोट गेल्या पा, उंगली तुटली, पर्यायची ऍडमिट आहे.
कशामुळे तुटलं?
दगड पडावरून.
वरून झाड, अच्छा.
पत्रे पुरे उडाले.
पत्रे उडाले आणि दगड पडला अंगावर आणि त्याचा मार लागला.
मार लागला.
अच्छा. काय वय आहे मुलीचं?
मुलीचं 11-12 वर्षे.
कुठे आहे ती सध्या?
पर्यायची तर दवाखान्यात.
दवाखान्यात, खाजगी दवाखान्यात उपचार चालू आहे.
हा.
नुकसान भरपाई पाहिजे. मेवाती महिला नेमदरी परिसरामध्ये आज दिनांक 20 मे रोजी सायंकाळी 5च्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यासह विजेचं कडकडाटीसह पावसाने जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचं आगमन झालं आणि त्यामुळे या ठिकाणी या परिसरातील अनेक नागरिकांच्या घरावर जी पत्रे होती पत्रे उडालेली आहे आणि पत्रे उडाली, त्यातच एक मुलगी जी की घरामध्ये बसलेली होती त्याच्या अंगावर पडलेला आहे आणि त्याच्या हाताला गंभीर जखम झाली, त्याचा खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तसेच या ठिकाणी अनेक नागरिकांची जी पत्रे उडालेली ती पत्रे 50-100 फूट हवामध्ये उडून ते कोणीकडे गेले त्याचा देखील आतापर्यंत सांग पत्ता लागलेला नाही. तसेच या ठिकाणी महावितरणाची जे लाईटची जी व्यवस्था असते ती तारे देखील तुटून या ठिकाणी पूर्ण वीज या ठिकाणी खंडित झालेली आहे. तसेच आपण बघू शकता निमगिरीकडे जाणारा हा रस्ता आहे, याकडे अनेक झाडे या ठिकाणी उन्मळून पडलेली आहे, त्यामुळे वाहतूक देखील पूर्ण ठप्प झालेली आहे. त्यामुळे शासन प्रशासनाला या नागरिकांची एकच मागणी की ही जी मंडळी सर्व आहे ही रोजमजुरी करणारी लोकमंडळी आहे आणि या लोकांचं अतोनात नुकसान झालं, त्यामुळे शासन प्रशासनाने तात्काळ याचा प्राथमिक पंचनामा करून शासनाकडून मुआवजा देण्यात यावी अशी या परिसरातील नागरिकांकडून मागणी जोर धरत आहे. तसेच या ठिकाणी महावितरणाच्या विभागीय जे अधिकारी आहे त्यांनी तात्काळ महावितरणाची जी लाईन आहे ती व्यवस्थित करण्यात यावी, जेणेकरून नागरिकांना या ठिकाणी काही ना काही दिलासा मिळू शकते. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.